श्रीराम युवा सेनेच्या अध्यक्षपदी शिवराज पवार तर कार्याध्यक्षपदी विजय पुजारी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली.
तेलंगणाचे आमदार राजा भैया यांचा आदर्श घेत सोलापुरात राजकुमार पाटील यांनी श्रीराम युवा सेनेची स्थापना केली. सन 2019-20 साठी श्रीराम युवा सेनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यासाठी अथर्व गार्डन इथं बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनानं या बैठकीला सुरुवात झाली. श्रीराम युवा सेनेच्या अध्यक्षपदी शिवराज पवार तर कार्याध्यक्षपदी विजय पुजारी यांची निवड करण्यात आल्याची माहिती राजकुमार पाटील यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
आज रोजी सालाबादाप्रमाणे श्रीराम युवा सेनेच्या वतीनं या ठिकाणी अथर्व गार्डन येथे एक विशाल अशी श्रीराम युवा सेनेची बैठक पदाधिकारी निवडीकरिता आयोजित केलेली होती. या 2019-20 सालाकरिता नूतन पदाधिकारी अध्यक्ष म्हणून शिवराज पवार यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. तसेच कार्याध्यक्ष म्हणून विजय पुजारी व शोभायात्रा प्रमुख म्हणून आनंदजी गोस्की सर, उपाध्यक्ष म्हणून राजेश कतारी असे अनेक चार अध्यक्ष, चार उपाध्यक्ष, चार सेक्रेटरी, चार सहसेक्रेटरी अशा पद्धतीनं शोभायात्रा प्रमुख, सोशल मीडिया प्रमुख अशा पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीनं मोठं सोलापूर शहरामधून बाळे राहू दे, केगाव राहू दे, आपले जुळे सोलापूर राहू दे किंवा विडी घरकुल आणि आपल्या भवानीपेठ भाग या सगळं कन्या चौक एरिया या सगळ्या भागातील युवकांना एकत्रित करून या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे. मला आशा आहे या आज मी या तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की येणाऱ्या 13 एप्रिलला प्रभू श्रीरामाची रामनवमी आहे. या रामनवमी राजेंद्र चौकातून मोठ्या प्रमाणात शोभायात्रा निघणार आहे. म्हणून मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो की आपापल्या भागातील जे कोणी छोट्या मोठ्या बैठका घेणार असतील तर आम्हाला श्रीराम युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना व मला वैयक्तिक भेटावं आणि त्या ठिकाणी बैठक लावून चांगल्या पद्धतीनं आपली प्रभू श्रीरामाची शोभायात्रा भव्य दिव्य हे सोलापूर शहरामध्ये काढूया.
श्रीराम युवा सेनेचे नूतन पदाधिकारी याप्रमाणे: उपाध्यक्ष राजेश कतारी, अविराज भोले, अविनाश दासरी, रणधीर स्वामी, सेक्रेटरी दिनेश वडणे, सुधाकर नराल, सहसेक्रेटरी सागर माने, यल्लप्पा डबरे, कैलास इचगे, मल्लू सरगरे, खजिनदार नागेश ताटी, सहखजिनदार गोवर्धन बिल्ला, श्रीशैल हिरेमठ, शोभायात्रा प्रमुख आनंद गोस्की, बबलू अंजीखाने, पूजा प्रमुख व्यंकटेश जिल्हा पंतुलू, सोशल मीडिया प्रमुख अशोक कोडम, श्रीकांत जिठ्ठा. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार संस्थापक राजकुमार पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी श्रीराम युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच श्रीराम भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.